तुम्ही जेव्हा पक्षप्रवेश तुमचा झाला पवार गटामध्ये, तेव्हा मुश्रीफांनी तुम्हाला चॅलेंज दिलं होतं की पवार साहब आपसे बैर नहीं, समरजित आपकी खैर नहीं. याला उत्तर देण्यासाठी तुम्ही आता कसं काम सुरू केलं मतदारसंघात?
एक आहे की तुम्ही आज माननीय हसन मुश्रीफ साहेबांचं भाषणं बघितली, पुण्याचा मेळावा बघा, लास्ट वीकचा मुंबईचा मेळावा बघा, की आत्ता पण जे काही कार्यक्रम चालू आहेत पन्नास साठ टक्के त्यांचं भाषण माझ्यावर आहे, वैयक्तिक टीकेवर, पर्सनल टीकेवर, माझ्या घराच्या लोकांवर, सगळ्यांवर टीका आहे. मी त्या टीकेला फार उत्तर देत नाही, फार वेळ घालवत नाही, कारण त्यांना कॅम्पेन फक्त वैयक्तिक टीका टिप्पणीवर सेंट्रलाइज करायचं. माझ्यासाठी आदरणीय हसन मुश्रीफ साहेब हा इलेक्शनचा म्हणजे त्यांना पाडणं हे माझं ऑब्सेशन आता. माझ्यासाठी संविधानामध्ये आपण जेव्हा जिंकतो तो कोणाचा तर पराजय होणार म्हणून त्या अँगलनी मी बघतो. माझ्यासाठी kagal gadhinglaj uttur विधानसभेचं सुराज्य आणि विजन फार मोठं आहे. मी जास्त करून त्याच्यावर फोकस करणार. त्यांच्याकडे विकासाचं काय नाही आहे. आता पंचवीस वर्ष तुम्ही जेव्हा मंत्री आणि आमदार असल्यानंतर तुमची भाषणं कशी अशी बदलेल, त्याच्यापेक्षा मला असं वाटतं की हे जे पर्सनलाइज ते कॅम्पेन करतात, मला उत्तर द्यायला फार काही वेळ नाही आहे आणि मला काही इंटरेस्ट नाही आहे.